एक धक्कादायक घटना सध्या उघडकीस आली आहे. 15 दिवसांच्या बालकाला अक्षरशः 70,000 रुपयात विकलंय. भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातली ही धक्कादायक घटना आहे. अवैध दत्तक प्रकरणात 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बालक बाल कल्याण समितीच्या ताब्यात आहे. चाइल्ड हेल्पलाईनवर प्राप्त झालेल्या तक्रारीनुसार एका बालकाची 70,000 रुपयात विक्री झाल्याची धक्कादायक बाब समोर आली. या प्रकरणाची दखल घेत भंडारा येथील चाइल्ड हेल्पलाईन कर्मचाऱ्यांनी प्राथमिक चौकशी केली असता संबंधित बालकाला दत्तक दिल्याचं स्पष्ट झालंय.
हेल्पलाईन 1098 या टोल फ्री क्रमांकावर भंडारा जिल्ह्यामधील एका बालकाची विक्री झाल्याची तक्रार आपल्या कार्यालयामध्ये प्राप्त झाली होती. सदर तक्रारीची पूर्णतः पडताळणी करून बाळाची विक्री झाल्याचे निष्पन्न झाल्याने पोलीस स्टेशन साकोली येथे दिनांक 14/7/2025 रोजी 7 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व बालकाला सुद्धा महिला आणि बालकल्याण समिती भंडारा यांच्या आदेशानुसार शिशुगृहात दाखल करण्यात आले.